एवढं बसकन का? <laughs> चला आता इकडं. हां बस, हां बस. हा हॅलो सगळ्यांना. तर इथं बघा, ही जी मुलगी दिसते तुम्हाला ही आहे पूजा. तर ही माझ्या भाच्याची मुलगी आहे आणि माझ्या बहिणीच्या मुलीची मुलगी आहे. हिच्या मम्मीचं लग्नही मीच करून आणलेलं आहे. आणि ही साडी जी आहे ती आपल्या मालातली आहे आणि तिला ब्लाऊज तयार केलेला, तिला खूप आवडली ही साडी, त्याच्यामुळे लगेच एका दिवसात तिला ब्लाऊज पण आपण रेडी केला होता.
परत फिर, परत फिर.
आणि आज आहे पूजाचा बड्डे. तर तिचा हा बड्डे जो आहे तो 16 वर्षाचा बड्डे आहे. तर बघा किती म्हणजे छोटे असून पण उंच आहे ती, तर किती सुंदर दिसते साडीमध्ये. तर म्हटलं चला थोडंसं फोटोशूट करू, कारण का माझे मुलं आहेत ना ते गेलेले आहेत निफाडला, त्यांना ऑर्डर होती डेकोरेशनची आणि यायला उशीर झाला.
पदर तर फोडून घे. असं. हा बरं का, थांब बरं. या आता थोडं तसे. हां.
केक येणार आहे आपला लगेचच. तर पूजा कशी दिसते, साडी कशी आणि ब्लाऊज कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तिचा कलर रंग माझा वेगळा सारख्या दीपाचा जसा कलर आहे तसा आहे, पण नाकाडोळ्यात खूप मस्त तरतरीत आहे पूजा. तर चला आता बड्डेचं सेलिब्रेशन करूया, लगेचच मुलं आलेले आहेत. तर ह्या दोघींना येऊन आहे ना 1.5 महिना झालेला होता. दोघी बहिणी आहेत ह्या, पूजा आणि प्राची. तर मोठी जी आहे ना दीदी म्हणजे प्राची, तर तिला ब्लाऊज शिकायचे होते, मागेही ती माझ्याकडे होती. तर आता बऱ्यापैकी तिला ब्लाऊज येतात आहे आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये ती आलेली आहे. हा आहे माझा मुलगा शुभम, त्याला गणेश म्हणतो आम्ही घरी. तर तो कधीच व्हिडिओमध्ये येत नाही, पण आज आला. तर चला आपण आता पूजाच्या बड्डेचा केक कापूया.
रडू येऊ राहिला काय?
चला तर केक कापूया. तुम्ही सगळ्यांनी पूजाला आशीर्वाद द्यायचे आहेत.
लय भारी येतंय, लय भारी येतंय.
कर ना, कर ना स्टार्ट, चल कर. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you. जाय का दीदी बाई,
घे ग. काय नाही, तिकून जाय तू.
जाय का तू, जाय.
ते घे, हे बाई घे. एक कॅडबरी घे ना ती. घे असं धर. भारी रे.
तर अशा पद्धतीने पूजाचा बड्डे जो आहे तो झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करायची आहे. साडी आणि ब्लाऊज बघा कसा वाटलेला आहे. ही साडी जी आहे ती सेलिंगसाठी आहे, कलांजली पैठणी. तर आजचा व्हिडिओ या नोटवरती आपण संपवत आहोत. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्येच, म्हणजे आमच्या निधी आणि विधी ज्या आहे जुळ्या मुली त्यांच्या जावळाचा कार्यक्रम झालेला आहे, तो व्हिडिओ लवकरच याच्यानंतर येईल. चलो बाय बाय.